नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो.
टेम्पो ट्रॅव्हलची तिघांना भीषण धडक, तिघांचा जागीच मृत्यू. रायगड माणगाव येथे उपजिल्हा रुग्णालयासमोर भीषण अपघात. पादचाऱ्याने सुमारे वीस फूट फरफटत नेल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. वाहनचालक त्या ठिकाणावरून तात्काळ फरार झाला आहे. रस्त्याच्या कडेने सायकलवरून जात असताना खांदाड येथील वामन पवार व मौजे पाचोळा येथील दिनेश शेलार, दीपिका शेलार यांना जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. माणगाव येथील ही भीषण घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. पाहूयात.